अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. येत्या 23 मेला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेली आहेत बुद्ध पौर्णिमा. वैशाख महिन्यातील ही बुद्ध पौर्णिमा आहे. या पौर्णिमेला पिंपळ पौर्णिमा असंही म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. या वैशाख महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी गौतम बुद्धांचा जन्म झाला. गौतम बुद्धांना भगवान श्रीहरी विष्णूंचा नववा अवतार मानला जातो. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. आपल्याला या वैशाख महिन्यातील बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची एकत्रित पूजा करायची आहे. योगायोगाने ही पौर्णिमा गुरुवारच्या दिवशी आलेली आहे, यामुळे या पौर्णिमेला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही उपाय देखील करायचे असतात. विशेष तिथीवरती आपण काही उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. आणि म्हणूनच आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. ही वस्तू उतरून टाकल्याने मुलांचे सर्व दोष, अडचणी या दूर होतील. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी 3 उपाय सांगणार आहे. 3 पैकी जो उपाय तुम्हाला शक्य होईल तो एक उपाय तुम्हाला करायचा आहे किंवा तीनही उपाय तुम्हाला शक्य झाले तर आवर्जून तीनही उपाय तुम्हाला करायचे आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या मुली आणि मुली या सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, पौर्णिमा आणि अमावस्या या तिथीला आपण काही उपाय जर केले तर त्या उपायाचं खूप चांगल्या प्रकारे फळ आपल्याला मिळत असतं. प्रत्येक घरामध्ये एकतरी मूल हे असतंच आणि प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. जी घरामध्ये लहान मुलं असतात ती सतत चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, त्याचबरोबर सतत आजारी पडतात. घरामध्ये एखादी बाहेरची व्यक्ती येऊन गेल्यानंतरनं मुलं अचानक घरामध्ये चिडचिड करायला सुरुवात करतात किंवा अचानक आजारी पडतात. त्याचबरोबर जी मोठी मुलं असतात त्यांनाही नजरदोष ही लागते, यामुळे मुलांची प्रगती होत नाही. लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतात परंतु त्यांचा विवाह जुळत नाही, नोकरीमध्ये त्यांना यश मिळत नाही किंवा मुलं वाईट व्यसनी लागलेली आहेत, तर या सगळ्या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
तर पहिला उपाय मी तुम्हाला जो सांगत आहे तर तो तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. हा एक उतारा आहे, यामुळे आपल्याला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. दिवसा दिवस हा चढत जातो, यामुळे उतारे हे शक्यतो दुपारी किंवा सकाळी केले जात नाही, म्हणून आपल्याला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे 2 वस्तू, त्या म्हणजे 5 काळे मिरे. जे आपण मसाल्यामध्ये काळे मिरे वापरतो ते 5 काळे मिरे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि 5 तुळशीचे पानं तुम्हाला घ्यायचे आहेत. तुळशीचे पानं हे देखील तुम्हाला चांगले घ्यायचे आहेत, कुठेही किडलेले, चिरलेले, फाटलेले, पिवळे पडलेले असे पानं घेऊ नका. त्याचबरोबर जे 5 काळे मिरे घ्यायचे आहेत ते सुद्धा तुम्हाला अखंड घ्यायचे आहेत. या 2 वस्तू तुम्हाला हातात घेऊन आपल्या मुलांवरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे आपल्या मुलांवरून तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहेत. मुलांना आपल्यासमोर तुम्हाला एक आसनावरती बसवा, मांडी घालून बसवा आणि नंतर आई, वडील, आजी, आजोबा कोणीही एका व्यक्तीने त्या 2 वस्तू हातात घ्यायच्या आणि आपल्या मुलांवरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला ओवाळून घ्यायच्या. आणि यानंतर तुम्हाला 2 वस्तू तुमच्या घराच्या मागच्या साईडला जाऊन तुम्हाला टाकून द्यायच्या आहेत. इकडे तिकडे फेकू नका. आपल्या घराच्या साईडला जिथे कुठे जागा असेल तिथे तुम्हाला 2 वस्तू टाकून द्यायच्या आहेत. या दोनही वस्तू आपल्या मुलांमध्ये असणारे दोष, नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. जर आपल्या मुलांना कुणी नजरदोष लावलेला असेल तर नक्कीच तो दूर होईल, मुलांचा हट्टीपणा कमी होईल आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. तर हा एक उपाय तुम्ही अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत करू शकतात. मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर मुलांचा फोटो असेल तर फोटोवरून तुम्हाला हा उतारा करायचा आहे किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करून देखील तुम्ही हा उपाय मुलांवरून करू शकता. त्याचबरोबर आता पुढचा उपाय जो तुम्हाला सांगणार आहे तो तुम्हाला सकाळीच करायचा आहे. सकाळी तुम्हाला 12च्या अगोदरच तो उपाय करायचा आहे. बऱ्याच व्हिडिओजमध्ये मी हा उपाय तुम्हाला सांगत येते. अमावस्या पौर्णिमेला आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईने हा उतारा नक्की करत जा. उतारा करण्यासाठी तुम्हाला एक वाटीभर भात शिजवायचा आहे. या भातामध्ये कुठलेही मीठ, तेल तुम्हाला टाकायचं नाही, फक्त वाटीभर तांदूळ शिजवायचे. तो भात तुम्हाला एका द्रोणमध्ये तुम्हाला काढून घ्यायचा किंवा तुम्ही पत्रवाळीवरती काढून घेतला तरीही चालेल. आणि तो वाटीभर भात आपल्या मुलांवरून तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे आणि उतरवून तो तुम्हाला एखाद्या काळ्या कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. जेव्हा आपण मुलांवरून हा भाताचा उतारा करतो तेव्हा आपल्या मुलांना कोणी दोष लावलेले असेल, आपल्या मुलांची प्रगती होत नसेल तर यासारख्या समस्या दूर होतात. आणि हा उपाय तुम्हाला सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. 12 वाजल्यानंतर हा उपाय करू नका, कारण हा देखील एक उतारा आहे आणि 12 वाजल्यानंतर दिवस हा खूप जास्त चढत जातो. यामुळे जर तुम्ही 12 नंतर हा उतारा मुलांवरनं केला तर याचा कुठलाही फायदा मुलांना होणार नाही. शक्यतो सकाळी सकाळी तुम्ही हा उतारा करण्याचा प्रयत्न करा.
यानंतर पुढचा उपाय देखील तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. उपाय हा खूप सोपा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ग्लास घ्यायचा आहे. या ग्लासमध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे तांब्याचा ग्लास असेल किंवा पितळेचा असेल तर तो ग्लास तुम्ही घेऊ शकता. तो ग्लास असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर स्टीलचा ग्लास घ्या. यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये एक चमचाभर खडे मीठ टाकायचे आणि अगदी चिमूटभर काळे तीळ टाकायचे आणि हे पाणी आपल्याला मुलांवरून 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवायचं आणि यानंतर हे पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये असणाऱ्या बेसिनमध्ये ओतायचं आहे. मग हे तुमच्या आंघोळीचं तिथे बेसिन असेल तिथेही ओतू शकतात किंवा स्वयंपाकघरातल्या बेसिनमध्ये सुद्धा तुम्ही ओतू शकतात. फक्त हे पाणी ओतल्यानंतर ना आपल्या घरामध्ये साचून राहणार नाही याची काळजी घ्यायची. हे पाणी वाहत गेलं पाहिजे, आपल्या घरातून वाहत बाहेर गेलं पाहिजे, बाहेरच्या दिशेला. तर हा उपाय केल्याने देखील मुलांचे दोष जे आहेत ना ते निघून जातात. मीठ हे नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जाते. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा मिठाचे अनेक उपाय जे आहेत तर ते सांगितले गेलेले आहेत. काळे तीळ हे नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. यामुळे या दोनही वस्तू मुलांवरून उतरवून टाकल्यामुळे मुलांची प्रगती होते, मुलांचे दोष दूर होतात आणि अडचणी देखील संपतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे 3 उपाय येत्या गुरुवारी वैशाख बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी करायचे आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.